ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. रामो राजमणी सदा विजयते रामम रमेशम भजे रामे नाभियताम निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामा नास्ति परायं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलय सदा भवतु मे भो राम मामुद्धरम. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. मित्रांनो, कितीकी वर्षानंतर आपल्या भारत देशामध्ये जे सगळ्यात मोठं आपलं अयोध्याचं रामाचं मंदिर हे पुन्हा बांधून झालेलं आहे, बांधता आलेलं आहे आणि बावीस तारखेला श्रीरामाची श्रीराम परिवाराची त्या ठिकाणी प्रतिष्ठा होणार आहे. त्यामुळे शक्यतो आपणही किती की पाचशे वर्षात किती लोकांनी जन्म घेतला, आम्ही किती वेळा जन्म घेतला, किती वेळा पाचशे वर्षात मरण पावलं माहिती नाही, पण हा सुखाचा क्षण आपल्याला काही कारणामुळे पाहता आला आहे. मी कुठल्याच राजकीय व्यक्तीचं इथे नाव घेणार नाही किंवा बोलणार नाहीये, घेता येतं, परंतु काय आहे, खूप गोष्टी सोशल मीडियावरती जपून बोलाव्या लागतात. युट्यूबवरती सुद्धा या ठिकाणी खूप गोष्टींचा अंकुश असतं, परंतु जो काय सोन्याचा दिवस आपल्याला पाहायला मिळाला आहे त्या सर्वांना, त्या सर्वांच्या ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलेलं आहे त्या सर्वांना आम्ही नमन करून घेऊन हा बावीस तारखेचा दिवस जो आहे आपण दिवाळीसारखा साजरा करूया. कमीत कमी पाच तुपाचे दिवे देवाकडे, पाच तुपाचे दिवे दारात, कंदील जर काढलं नसेल तर पुन्हा लावा किंवा लावून घ्या, कंदील काढलं नसेल तर अतिउत्तम. एक ध्वज जर मिळाला तर तो ध्वज आपल्या घराच्या वर लावून, टेरेसवरती लावून आपण हा आज आनंद साजरा करूया, जल्लोषाने साजरा करूया, जेणेकरून आपली सर्वांची भक्ती, वत्सल्य, प्रेम आपल्याला आनंद साजरा करता येईल. कारण कोरोनाच्या काळात जेव्हा भूमिपूजन झालं त्यावेळी आपल्याला काहीच करता आलं नाही, परंतु आता आपण हा उत्साह चांगल्या रीतीने साजरा करूया. सगळ्यांना या राम जन्मभूमीत उभारल्या जाणाऱ्या राम मंदिराचे, राम प्रतिष्ठानचे सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, सर्वांना अभिवादन, धन्यवाद. मित्रांनो, आपण दिलेले प्रेम, जे सबस्क्रायबर आहेत सगळे लाईक करत आहात, शेअर करत आहात आणि कमेंट करत आहात, त्याबद्दल आपला खूप खूप आभारी आहे. आपले प्रेम असेच राहू द्या. आपले राशी भविष्य पाहून झाल्यानंतर नक्की खाली श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहा, त्यामुळे आम्हाला सुद्धा चांगली प्रेरणा मिळते. आपण सुरू करणार आहोत साप्ताहिक राशी भविष्य, जे आहे बावीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला. मेष राशी, या सप्ताहात खूप चांगल्या गोष्टी योगायोगाने जुळून येतील, चांगले योग जुळून येतील. ज्या गोष्टीचा आपण अपेक्षा केली होती किंवा आपल्या मनातील जी एखादी इच्छा होती त्या मनाप्रमाणे सर्व इच्छा पूर्ण होतील. एखादे आपले मनातले स्वप्न सुद्धा या सप्ताहात आपल्याला पूर्ण होताना दिसतील, पूर्ण होताना आपण पाहाल. त्यामुळे आपल्याला अधिक उत्साही असल्यासारखे वाटेल, आनंदी असाल, आपला आत्मविश्वास सुद्धा त्यामुळे वाढणार आहे. आर्थिक अडचणी दूर होतील. आपण जर एखादे मोठे कर्ज घेतले होते, कर्ज फेडायचे होते, तर कर्ज सुद्धा आपल्याला फेडता येईल, कर्ज मुक्त व्हाल.
त्याचप्रमाणे कुटुंबामध्ये एखाद्या मोठ्या समारंभाचे आयोजन नियोजन सुद्धा होईल. कुटुंबामध्ये कदाचित एखादे मोठे धार्मिक कार्य सुद्धा घडेल, आपल्या हातून घडेल आणि त्यामुळे धार्मिक कुटुंबामध्ये वातावरण असल्या असल्यामुळे आपल्याला सुद्धा एक आत्मिक समाधान त्यामुळे लाभणार आहे. त्याचबरोबर सतत आपल्याला हवे तसे ज्येष्ठांचे मार्गदर्शन व पाठबळ सुद्धा आपल्याला मिळणार आहे. बऱ्याच अडचणी ज्येष्ठांच्या मार्गदर्शनामुळे किंवा ज्येष्ठांच्या सहकार्यामुळे आपल्या अडचणी सुद्धा या सप्ताहात दूर होणार आहे. त्यामुळे शक्यतो आपल्याला ज्या ज्या संधी या सप्ताहात मिळतील, जे जे काही योगायोगाने जुळून येतील गोष्टी, तर त्या गोष्टींचा नक्कीच आपण फायदा करून घ्या, जेणेकरून आपल्याला त्याचा गैरफायदा घेऊ नका, फायदा करून घ्या. एखाद्या व्यक्तीचा गैरफायदा घेणं सुद्धा नुकसानदायकच ठरू शकतं आपल्याला, पण जर योग्य संधी आणि योग्य फाय जर गरज आपली भागत असेल त्या गोष्टीतून खोटं न बोलता किंवा जास्त कष्ट न करता जर असे योग जुळून आले तर त्याचा नक्की आपण उपयोग करून घ्या, आपल्या आयुष्यामध्ये त्याचा मोठा फायदा आपल्याला होऊ शकतो. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे बावीस आणि चोवीस, त्याचबरोबर शुभ अंक असणार आहे एक आणि रंग असणार आहे सुवर्ण कलर म्हणजे पिवळा गोल्डन कलर सुद्धा आपण वापरू शकता. वृषभ राशी, हा सप्ताह आपल्यासाठी संमिश्र असणार आहे. थोड्या मनाविरुद्ध सुद्धा घटना घडतील, त्याचा आपण मानसिक त्रास करून घेऊ नका, पण ज्या काही घटना आपल्या मनाविरुद्ध घडणार आहेत त्या सुद्धा पुढे जाऊन आपल्यासाठी चांगल्याचाच असणार आहेत, हे सुद्धा लक्षात घ्या. मानसिक त्रास करून घेऊ शकता, थोडासा मानसिक त्रास सुद्धा होऊ शकतो, परंतु घडत असलेल्या गोष्टीचा आपण पाठपुरावा करणं खूप गरजेचं आहे. समजा एखादी गोष्ट सतत तीच घडत आहे किंवा त्याच घटनेतून आपल्याला सारखा त्रास होत असेल तर ती घटना सतत का घडते हे शोधण्याचा सुद्धा आपण प्रयत्न करायला पाहिजे, जेणेकरून ते शोधून पुन्हा आपल्याकडनं ती चूक होणार नाही आणि तशा घटना घडणार नाही याची सुद्धा आपल्याला सप्ताहात काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला सर्व कामामध्ये यश मिळू शकते त्या केल्यामुळे, परंतु आळसपणामुळे आपले एखादे मोठे नुकसान सुद्धा या सप्ताहात होऊ शकते, तर शक्यतो आळसपणा दूर करून उत्साहाने कामाला लागा. नवदाम्पत्यांना वैवाहिक जीवनात थोड्या अडचणी निर्माण होतील, त्या अशा असतील की आपल्याला एकमेकांना ओळखण्यासाठी, एकमेकांना समजून घेण्यासाठी वेळ मिळाला नसेल किंवा एकमेकांच्या गरजा, एकमेकांचे प्रेम, एकमेकांचे विचार सुद्धा कदाचित जुळत नसतील, तर एकमेकांना वेळ द्या. सध्या शांत राहा, कुठलीही गडबड करून घेऊन एकमेकांवरती जबरदस्ती करून घेऊन ती कामं करण्याचा प्रयत्न करू नका. एकमेकांना वेळ द्या, एकमेकांना समजून घ्या, जेणेकरून नवदाम्पत्यांना आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी दूर करता येतील, गैरसमज दूर होतील. त्या गैरसमजातून सतत वादविवाद होत असतील तर एकाने तरी पाठी येऊन ते गैरसमज सोडवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. त्याचबरोबर मनात असलेली एखादी शंका सुद्धा या सप्ताहामध्ये दूर होतील. बरेच दिवस आपल्यामध्ये एखादी शंका होती जी कामं होतील की नाही, किंवा असं झाल्यावर असं होईल का, तसं झाल्यावर तसं होईल का, असे जे सतत विचार चालू होते आणि एखादी शंका आपल्या मना-, मनामध्ये तयार झाली होती, ती शंका सुद्धा या सप्ताहामध्ये दूर होईल आणि आपल्याला येणाऱ्या अडचणी सुद्धा त्यातून मुक्तता मिळेल. तर ह्या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे चोवीस आणि पंचवीस, शुभ अंक असणार आहे चार आणि रंग असणार आहे डार्क निळा, याचा पण लाभ करून घ्या.
मिथुन राशी, आपल्या मनातील एखादी इच्छा आपण पूर्ण होताना पाहाल किंवा पूर्ण होताना आपल्याला दिसेल, पूर्ण होईल. नवीन नवीन संधी आपल्याला उपलब्ध होतील. व्यावसायिकांना मनाप्रमाणे व्यवसायात बदल करून उत्कर्ष गाठता येईल. सरकार दरबारी आपली जी कामे आजपर्यंत अपुरी होती, जी पूर्ण होत नव्हती, ती पूर्ण करण्यासाठी आपल्याला वेळ देता येईल. ती वेळ देऊन आपण लवकरात लवकर पूर्ण करण्याचा सुद्धा प्रयत्न करा, नक्की त्याच्यात आपल्याला यश मिळेल. प्रत्येक संधीचा उत्तम आपल्याला लाभ या सप्ताहात करून घेता येईल. एखाद्या वेळी अशी सुवर्ण संधी पुन्हा आपल्याला मिळणार नाही अशा सुद्धा गोष्टी घडतील. म्हणजे बरेच वर्ष आपण त्या गोष्टीची वाट बघत होता बोलण्यासाठी, करण्यासाठी किंवा एखाद्या गोष्टीचा फायदा घेण्यासाठी, तर ती संधी आपल्याला ह्या सप्ताहात मिळणार आहे. तर बोलून मोकळे व्हा, आपल्या मनातील एखादी इच्छा आहे ती पूर्ण व्हा, पूर्ण करा, व्यक्त व्हा आणि त्या संधीचा चांगला फायदा करून घ्या, जी पुन्हा आपल्याला मिळणार आहे अशी सुवर्ण संधी आपल्याला मिळणार आहे. परंतु अनैतिक मार्गाचा आपण वापर न करता ज्या ज्या गोष्टी आपण करा, मी काय सांगतो पुन्हा लक्षात घ्या, अनैतिक गोष्ट म्हणजे आपल्या लक्षात आली असेल ज्या गोष्टीला नैतिकता नाहीये, शास्त्रात बसत नाहीये, समाजात ती बसत नाही, चुकीची आहे, अशी कुछ कुठलीच गोष्ट आपण करायला जाऊ नका. अशी गोष्ट करून जर एखादे कार्य आपण करायला जाल तर आपल्याला नक्की याच्यात मोठा तोटा होणार आहे, मोठा त्रास होणार आहे आणि नाव सुद्धा बदनाम आपल्या यामध्ये होऊ शकते. त्यासाठी अनैतिक मार्गाचा कुठल्याही कामासाठी वापर करायला जाऊ नका. नैतिक मार्गाने कामा का कामं करा. त्या नैतिक कामाने नैतिक प्रकारे केलेल्या सगळ्या कामामध्ये आपल्याला यश नक्की मिळेल, लाभ घेता येईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या पंचवीस आणि सव्वीस, शुभ अंक असणाऱ्या सहा आणि रंग असणाऱ्या आकाशी निळा याचा पण लाभ करून घ्या. कर्क राशी, या सप्ताहात कामानिमित्त एखादा मोठा प्रवास आपल्याला घडू शकतो अथवा त्या संबंधित एखाद्या कामाचे आयोजन नियोजन कराल. परदेशी जाऊन जर एखादे काम आपले करायचे होते किंवा परदेशात जायचे होते, अशी जी कामं होती ती सुद्धा कामं जुळून येतील किंवा परदेशी जाण्याचे सुद्धा योग आपल्याला जुळून येतील. किंवा आपण एखाद्या मोठ्या म्हणजे खूप लांबच्या प्रवासाची सुद्धा आयोजन नियोजन कराल किंवा आपण त्याच्यावरती जर आपला विषय सुरू होता बाहेर जाण्याबद्दल तर त्याबद्दल जी कामं अडली होती ती सुद्धा कामे आपली पूर्ण होतील. लांबच्या सहलीचा विचार कराल, एखादा विषय सुरू असलेला मोठा वाद मिटेल, वाद मिटवण्यासाठी चांगली संधी उपलब्ध आपल्याला या सप्ताहामध्ये होऊ शकते. एखादे वाद किंवा गैरसमज होते ते दूर करायचे होते त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला चांगली संधी या सप्ताहात उपलब्ध होऊ शकते. शक्यतो एखादा सोडवताना, एखादा विषय सोडवताना आपल्याला कॉम्प्रोमाइज करावा लागणार आहे सुद्धा लक्षात घ्या. तडजोडीने आपल्याला प्रश्न मिटवावे लागतील, तडजोडीने प्रश्न मिटवण्याचा प्रयत्न करा. उगाच जर लेंदी करायला जाल, लांबवायला जाल, विषय वाढवायला जाल तर त्याच्यात आपल्याला त्याचा मानसिक त्रास होऊ शकतो. तर शक्यतो तडजोडीने जर प्रश्न सुटत असतील तर तो सोडवण्याचा प्रयास प्रयत्न करा, हमखास आपल्याला त्याच्यात यश मिळेल. मनातील एखादी गुप्त चिंता सतत आपल्याला सतावत राहील. म्हणजे एका मनामध्ये एक चिंता आहे अशी की आपल्या कुटुंबाबद्दल किंवा घडलेल्या गोष्टीबद्दल आपण कोणाकडे व्यक्तच होऊ शकत नाही, कोणाकडे सांगूही शकत नाही आणि जे मनात आपण गुपित ठेवलं होतं ती कदाचित उघडण्याची शक्यता आहे किंवा तशा गुपित गोष्टीतून आपल्याला त्रास होण्याची सुद्धा या सप्ताहात शक्यता आहे. त्यामुळे आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो. स्वतःहून कुठलेच नाते तोडायला जाऊ नका.
मित्राचे असून दे, रक्ताचे असून दे, कसल्याही प्रकारचे नाते असेल तर ते शक्यतो आपण स्वतःहून तोडायला जाऊ नका. समोरील व्यक्ती खरंच जर तोडायला तयार असेल आणि ती स्वतःहून सोडत असेल किंवा ती स्वतःहून दुरावा निर्माण करत असेल तर त्याला थांबवू सुद्धा नका. परंतु स्वतःहून कुठलीच कामे करायला जाऊ नका. म्हणजे असल्या निगेटिव्ह सांगतोय, नकारात्मक गोष्टीच्या तोडण्याच्या, न बोलण्याच्या वगैरे, तर आपण स्वतःहून करू नका. याच्यातून आपल्यालाच मानसिक त्रास होऊ शकतो. सर्वसाधारण जर या गोष्टींकडे आपण या सप्ताहात लक्ष घेतलं की आपल्याला काय करायचंय काय करू नये, तर हा सप्ताह आपल्यासाठी खूपच छान असणार आहे. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या पंचवीस आणि सव्वीस, शुभ अंक असणाऱ्या सहा आणि रंग असणाऱ्या निळा याचा आपण लाभ करून घ्या. सिंह राशी, आपण करत असलेला एखादा अभ्यास किंवा घेत असलेले एखादे नवीन शिक्षण प्रशिक्षण असेल जे आपल्या कामासंबंधित असणार आहे, ट्रेनिंग म्हणतात त्याला, एक्स्ट्रा ट्रेनिंग वगैरे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या चांगल्या पूर्ण होणार आहेत. जर इतके दिवस थांबले होते, तुम्ही करत नव्हता किंवा वेळ मिळत नव्हता, तर मुद्दाम अशा कामांसाठी वेळ द्या शिक्षणासाठी. तर शिक्षणासाठी ज्या ज्या काही गोष्टींना आपण वेळ द्याल त्या सगळ्या अडचणी दूर होऊन आपल्याला शिक्षण घेता येईल, आत्मसात करता येईल. त्याचबरोबर गुरुतुल्य व्यक्तींचे आपल्याला उत्तम पाठबळ मिळेल व त्यांच्या मदतीने आपल्याला शिक्षणासंबंधित येणाऱ्या सर्व अडचणी दूर करता येतील किंवा त्यांच्यामुळे त्या दूर सुद्धा होतील. व्यावसायिकांना व्यवसायामध्ये आपले सहकर्मी किंवा जोडीदार यांच्याशी सतत थोडासा वादविवाद होऊ शकतो. तर त्याशी त्यांच्या संबंधित जर सतत एकाच गोष्टीवरनं वादविवाद होत असेल तर तो का होतो आहे, कशामुळे होतो याकडे आपण लक्ष द्या, दुर्लक्ष करू नका, नाहीतर ते वाद विकोपाला जाऊन पुन्हा त्याच्यातून मोठा त्रास संभवू शकतो. तर जोडीदाराबरोबर, सहकर्मींबरोबर एखाद्या कामावर जर वाद होत असेल तर तो सोडवण्याचा प्रयत्न करा किंवा असे वादाचे प्रसंग उद्भवणार असेल तर ते उद्भवायला देऊ नका, तिथल्या तिथे शांत करण्याचा प्रयत्न करा, परंतु त्याचे कारण शोधून मूळ नष्ट करण्याचा प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. त्या संबंधित असलेला एखादा मोठा गैरसमज सुद्धा वेळीच दूर करून घ्या, अन्यथा या सर्व गोष्टीतून आपल्याला शक्यतो नोकरीपेक्षा व्यावसायिकांना जास्त त्रास होऊ शकतो. आता नोकरीच्या ठिकाणी कसं आहे, सहकर्मीच आहे, तुम्ही त्याच्याशी बोलत नाही, आपल्या आपण कामं करतायत, होत आहे, ठीक आहे, पण जर व्यवसायाच्या ठिकाणी जर भागीदार असेल तर त्याच्याकडे बोलल्याशिवाय आपण राहू शकत नाही, बोलावं तर लागणारच आहे. त्यामुळे शक्यतो गैरसमज दूर करून घेऊन जे काय प्रश्न आहेत ते मिटवण्याचा प्रयत्न करा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे बावीस आणि चोवीस, शुभ अंक असणार आहे एक आणि रंग असणार आहे गोल्डन कलर, सुवर्ण रंग, याचा आपण लाभ करून घेऊ शकतो. कन्या राशी, या सप्ताहात मागील काही सप्ताहात घडलेल्या कारणावरून, मी काय सांगतो लक्षात घ्या, या सप्ताहामध्ये मागील काही सप्ताहामध्ये घडलेल्या कारणावरून आपण आपल्याला सतत मानसिक त्रास होत राहणार आहे. तर का होणार आहे? तर आपण ज्या काही चुका केल्या आहात, जे काही अनैतिक भाषण केलेले आहेत, जे आपल्याला करायचेच नव्हते, जे बोलायचेच नव्हते, असे चुकून जर आपण बोलून गेला असाल किंवा काही कटकारस्थानं केली असतील तर त्याचा आपल्याला मोठा प्रायश्चित, मी मागच्या वेळी पण तेच सांगितलंय तुम्हाला, त्याचा मोठा प्रायश्चित कदाचित भोगावा लागू शकतो. आपण जर प्रामाणिक असाल तर आपल्याला त्याचा त्रास होणार नाही. तर कामाच्या नोकरीच्या ठिकाणी गैरसमज वाढतील, आपले वरिष्ठ यांच्याशी आपले सतत मतभेद होत राहतील. व्यावसायिकांना व्यवसायात उत्तम लाभ होतील. व्यावसायिकांना चांगल्या नोकरीच्या ठिकाणी असणाऱ्या लोकांना थोडासा त्रास आहे, पण व्यावसायिकांना उत्तम चांगला होत राहील, व्यवसाय उत्तम होत राहील, लाभ होत राहील. नवीन ओळखी व त्यातून नवीन फायदे, नवीन संधी आपल्याला उत्पन्न होत राहील. म्हणजे धनवृद्धीसाठी आपण जे काय प्रयत्न कराल त्याच्यासाठी नवीन ओळखीतून नवीन संधी उपलब्ध होतील. धनवृद्धीसाठी उपाययोजना आपल्याला नवीन नवीन करता येतील, त्यात आपल्याला लाभ सुद्धा होईल. विवाह इच्छुकांचे विवाह प्रस्ताव या सप्ताहामध्ये मान्य होऊ शकतात. एखादं स्थळ आपण पाहायला जात होता, जे नाकारलं होतं ते पुन्हा आपल्याला मिळू शकतं, किंवा एखादी व्यक्ती आपल्याला आवडत होती त्यांना जर प्रपोज करायचं होतं म्हणजे सांगायचं होतं त्याला सुद्धा आपण सांगू शकता. तर अशा वेळी ही संधी चांगली आहे. शक्यतो सप्ताहाच्या शेवटीच्या दरम्यान हा प्रयत्न करायचा प्रयत्न करा, म्हणजे बोलण्याचा प्रयत्न करा. तर विवाह संबंधित असलेल्या सर्व अडचणी शक्यतो या सप्ताहात दूर होतील. अथवा विवाह जीवनामध्ये, आपल्या वैवाहिक जीवनामध्ये जर अडचण निर्माण झाली होती किंवा गैरसमज निर्माण झाले होते किंवा एखाद्या वेळी तर तोडे तोडण्यापर्यंत जर झाले होते, घटस्फोटापर्यंत जर एखादी बातमी म्हणजे गोष्ट घडली होती, तर अशा सुद्धा काही अडचणी आपल्या जीवनातील दूर होतील. या सप्ताहात खूप घाई गडबडीने कुठलेच निर्णय आपण शक्यतो घ्यायला जाऊ नका. घ्यावे लागू शकतात हेही तुम्हाला सांगतोय. तुम्हाला काहीतरी असे प्रसंग घडून खूप घाई गडबडीने निर्णय घ्यावे लागू शकतात, परंतु आपण घाई गडबड न करता संयमाने विचार करून घ्या, निर्णय घ्या, तर आपल्याला त्याचा ना त्रास होणार नाही. तर याकडे लक्ष द्यायचं, ज्या काही गोष्टी करायच्या त्या सांभाळून करा, सावकाश करा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे बावीस आणि पंचवीस, शुभ अंक असणार आहे दोन आणि रंग असणार आहे पांढरा, याचा आपण लाभ करून घ्या. तूळ राशी, या सप्ताहात गुप्त शत्रूंचे कटकारस्थान यावर आपल्याला मात करता येईल. जे बरेच दिवस एखादे गुप्त शत्रू आपल्यावरती खुल्लमखुल्ला असलेले शत्रू आहेच, त्याबद्दल काय प्रश्न नाही, पण गुप्त शत्रू जे आपल्याशी गोड बोलून आपला घात करतो ते असे गुप्त शत्रू यावर आपल्याला मात करता येईल. एखादी गुप्त लढाई आपल्याला जिंकता येईल किंवा जिंकाल, त्यामुळे आपल्याला त्याचा मानसिक समाधान लाभून वैयक्तिक आनंद वाटायला लागेल. कारण जी लढाई जी होती ती गुप्त होती, बोलून दाखवता होती, लोकांना कळणारे नव्हती, पण आपल्या मनामध्ये ती घर करून होती. अशा काही लढाई जिंकणार आहात आपण आणि त्याचा आपल्याला आत्मिक समाधान, मानसिक समाधान लाभेल व त्यानुसार त्या मानसिक समाधान लाभल्यामुळे आपण मनातल्या मनात एखादा आनंद सुद्धा साजरा कराल आणि आनंदी असाल. एखादी शुभ घटना कानी पडेल. विवाह इच्छुकांचे विवाह जुळण्यास मदत होईल किंवा तसे प्रस्ताव सुद्धा आपल्याला विवाहाचे येतील. व्यावसायिकांना व्यवसायात सुसंधी लाभेल. व्यवसाय संबंधित केलेली नवीन योजना फलदायी ठरेल. जे काय आपण बदल केले होते व्यवसायासाठी किंवा एखादा गाव वाढवला होता, म्हणजे एखादी शाखा वाढवली होती किंवा एखादं ऑफिस नवीन केलं होतं, व्यवसाय वृद्धीसाठी जे जे काही प्रयत्न करत होता आपण त्याच्यात आपल्याला फलदायी होणार आहे, ते फलदायी ठरेल. धनवृद्धी होईल, नवीन योजनांचा लाभ घेता येईल. घाई गडबडीमुळे किंवा घाई गडबडीतील वापरामुळे एखादे आपले यंत्र जे विद्युत उपकरण जे आहे किंवा एखादे यंत्र, एखादी मशीन आहे ती बिघडू शकते आणि त्याच्यातून कदाचित नुकसान झाले तर आपल्याला नुकसान होऊ शकते. तर त्याच्यामध्ये वाहन सुद्धा येऊ शकतं. तर मी काय सांगतो, घाई गडबडीत घाई गडबडी करून वापरल्यामुळे, गडबड गडबड करून न विचार करता न हे करता आपण ते वापरायला गेल्यामुळे कदाचित आपले एखादे विद्युत उपकरण, यंत्र किंवा एखादं वाहन सुद्धा बिघडू शकतं. तर असे काही गोष्टी आपण हाताळत असणार किंवा हाताळत असाल, वापरत असाल तर जरा संयमाने समजून सम त्याच्याबद्दल माहिती घेऊनच आपण ते वापरायला जा किंवा हाताळा, अन्यथा मोठे नुकसान होऊ शकते. नाहीतर या सप्ताहात तसा मोठा काही आपल्याला त्रास होणार नाहीये, फायदाच आहे. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहेत बावीस आणि पंचवीस, शुभ अंक असणार आहे दोन आणि रंग असणार आहे पांढरा, याचा आपण लाभ करून घ्या. वृश्चिक राशी, नोकरीत मनाप्रमाणे बदल करून घेता येतील, करून घ्याल, आपल्याला हवे तसे बदल मिळवता येतील. वरिष्ठ आपल्यावर या सप्ताहात खूप खुश असतील, त्यामुळे आपल्याला आपल्या मनाप्रमाणे आपल्या नोकरीतील सर्व गोष्टी करून घेता येतील, त्याच्यात आपल्याला फायदा होईल, लाभ होईल. व्यावसायिकांना व्यवसायात मोठी गुंतवणूक करून व्यवसाय वृद्धीसाठी सुद्धा नवीन योजना राबवता येतील, तशा चांगल्या सुसंधी आपल्याला उपलब्ध होतील. भागीदार सुद्धा आपल्याला चांगले मिळतील किंवा व्यापार जर करणार असाल आणि व्यापारात आपल्याला एका चांगला इन्व्हेस्टमेंट पाहिजे होता, इन्व्हेस्टर पाहिजे होता किंवा आपल्याला मदत करणारा होता किंवा भागीदार हवा होता, जोडीदार हवा होता, तो सुद्धा आपल्याला या सप्ताहात मिळू शकतो, भागीदार सुद्धा मिळतील. कौटुंबिक प्रश्न, विवाहात येणाऱ्या जीवनातील जे काही अडचणी त्या सुद्धा दूर करण्यासाठी आपल्याला मदत होईल. सौख्य चांगले लाभेल, समाधान मिळेल. कुटुंबामध्ये कुटुंबाकडनं ज्या अपेक्षा केल्या होत्या त्यांच्या मदतीची किंवा इतर काही गोष्टीची ती आपल्याला मिळेल, त्यामुळे आपल्याला समाधान लाभेल. राजकारणात सध्या आपण भाग घ्यायला जाऊ नका, मात्र राजकारणापासून लांब राहा. एखाद्या कटकारस्थानाचे आपण बळी सुद्धा होऊ शकता. राजकारणामध्ये आपण न केलेल्या कामाचे सुद्धा आपल्याला प्रायश्चित्त भोगावे लागू शकते. मुद्दाम आपल्याला एखाद्या कटामध्ये सामील केलं जाऊ शकतं. तर शक्यतो या सप्ताहामध्ये राजकारणापासून थोडं दोन हात लांब राहा, राजकारणी मित्रांपासून लांब राहा, कुठलेच राजकारणात भाग घेऊ नका. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे पंचवीस आणि सव्वीस, शुभ अंक असणार आहे सहा आणि रंग असणार आहे निळा, याचा आपण लाभ करून घ्या. धनुराशी, ज्या पदासाठी किंवा ज्या बदलीसाठी आपण जे जे काही प्रयत्न करत होता, जी आपली धडपड सुरू होती त्या कामासाठी, त्या सर्व कामांना आपल्याला यश मिळणार आहे. त्यासाठी आपण जे प्रयत्न करत होता ते प्रयत्न सुद्धा पूर्ण होतील, त्या प्रयत्नांना आपल्याला लाभ मिळेल. या सप्ताहात किंवा महिन्याच्या अखेरीस कदाचित अशा गोष्टी पूर्ण होताना आपण पाहाल, पाहता येईल, दिसतील. एखाद्या संघाचे नेतृत्व आपल्याला करता येईल, त्यात आपल्याला छान यश सुद्धा मिळेल. आर्थिक अडचणी दूर होतील. एखादे घेतलेले कर्ज आपल्याला या सप्ताहात फेडता येईल, फेडण्याची संधी मिळेल. संततीच्या चांगल्या कामामुळे आपले नाव लौकिक होईल, आपल्याला शबासकी मिळेल, आपल्याला मान सन्मान वाढेल संततीमुळे, म्हणजे त्यांच्या आपल्या मुलांच्या एखाद्या चांगल्या कामगिरीमुळे आपल्याला नाव लौकिक होईल. नवीन व्यावसायिकांना व्यवसायात चढ उतार पाहायला मिळतील. मग आता व्यावसायिकांसाठी थोडासा हताश असलेला प्रश्न आहे, म्हणजे त्रास आहे, तर काय मोठं नुकसान तर होणार नाही, पण चढ उतार जरा एक दिवशी जास्त फायदा, एक दिवशी थोडा कमी फायदा, असं होऊन थोडासा चढ उतार आपल्याला पाहायला मिळेल. परंतु निराश न होता जिद्दीने आपण काम कराल, त्याच्यात प्रयत्न कराल तर आपल्याला नक्की या सप्ताहात यश मिळेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या बावीस आणि चोवीस, शुभ अंक असणारा एक आणि रंग असणाऱ्या पिवळा याचा आपण लाभ करून घ्या. मकर राशी, या सप्ताहात आपल्याला मनाप्रमाणे हवे असलेले एखादे पद किंवा पदप्रतिष्ठा लाभू शकते, लाभेल. त्याचप्रमाणे आपल्याला जबाबदारी वाढणार, म्हणजे आपल्याला हवं तसं एखादं पद मिळालं आणि आपण निरा-, शांत राहिलात बसून तर असं होणार नाही. ज्या कामाची आपण जबाबदारी स्वीकारली किंवा एखादं जे काम आपल्याला हवे असे हवे होते तसे मिळाले आहे तर त्या पदाचा सुद्धा भार वाढणार आहे. नुसतं पद बसायला मिळणार नाही तर डोक्यावर सुद्धा त्याचा भार वाढणार आहे. याकडे आपल्याला लक्ष द्यायचे गरजेचं आहे. म्हणजे जबाबदारी वाढेल व त्यानुसार आपल्याला कामही करावे लागेल. व्यावसायिकांना व्यवसायात प्रगती होताना दिसेल, मेहनत वाढवावी लागेल, आर्थिक अडचणी आपल्या दूर होतील. या सप्ताहाच्या शेवटी आपण कुटुंबाला घेऊन कुटुंबासहित एखादे देवदर्शन घ्याल, देवदर्शनाला जाल, देवदर्शन घडेल किंवा एखाद्या यात्रा सहलीचे सुद्धा आयोजन नियोजन करा. आयुष्यात आपल्याला नवीन मित्र मैत्रिणी मिळतील, त्यांचा प्रवेश होईल आयुष्यामध्ये, नवीन संबंध स्थापित होतील आणि त्याच्यातून आपल्याला चांगल्या चांगल्या गोष्टी सुद्धा करून घेता येतील, त्याचा आपल्याला फायदा होईल. त्या ओळखीतून नोकरीसाठी कामासाठी सुद्धा आपल्याला चांगला त्या संबंधातून फायदा होईल. परंतु या सर्व गोष्टी आपण उपभोगताना किंवा भोगताना कुठल्याही गोष्टीचा अतिश्रेयपणा म्हणजे अतिपणा करायला जाऊ नका. अति म्हणजे अति करतात ना सगळ्या गोष्टीमध्ये, तसं अतिपणा करायला जाऊ नका. अतिलाभामुळे आपल्याला स्वार्थ टाळणं खूप गरजेचं, म्हणजे अतिलाभातून स्वार्थ होऊ नये हे सुद्धा आपण बघायला पाहिजे. म्हणजे स्वार्थासाठी अतिलाभ करून घेणं सुद्धा चुकीचं आहे. मला एकंदरीत काय सांगायचं लक्षात आलं, म्हणजे या सगळ्या गोष्टीचा अतिरेकपणा आपण करायला जाऊ नका, नाही तर आपल्याला त्याच्यातून नुकसान होऊ शकतं. अतिपणा न करणेच आपल्यासाठी हितकारी ठरू शकतात. जर ज्या अनायसे गोष्टी मिळतील, अनायसे ज्या गोष्टी घडतील याच्यातून आपल्याला जसा लाभ घेता येतील तर घ्या, परंतु अतिरिक्त अतिपणा याच्यात करायला जाऊ नका. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहे चोवीस आणि पंचवीस, शुभ अंक आहे चार आणि रंग आहे डार्क निळा, याचा आपण लाभ करून घ्या. कुंभ राशी, मागील काही दिवसात घडत असलेल्या गोष्टी, घडत असलेल्या घटना यातून जो आपल्याला मानसिक त्रास होत आहे किंवा मानसिक त्रास झाला आहे त्याच्यातून लवकरात लवकर बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. जर आपण त्यातच गुंतून राहिला तर समोरील बाकीच्या काही गोष्टी आहेत त्या दुर्लक्ष होतील, त्याचा आपल्याला फायदा घेता येणार नाही किंवा त्या करता येणार नाही. तर शक्यतो या गोष्टीतून लवकरात लवकर बाहेर पडण्याचा प्रयत्न करा.
पुन्हा आपल्याला नव्याने जोमाने कामाला लागायचं आहे, काम करायचं आहे, परत आपली ताकद आपल्याला वापरायची आणि आपली ताकद, जिद्द याने आपल्याला पुन्हा आपले कर्तृत्व सिद्ध करून दाखवायचं आहे. सध्या निराशा आली होती किंवा ब्रेक झाला होता ज्या गोष्टींमध्ये, ठीक आहे, त्याच्यामुळे आपल्याला विश्रांती घेता आली, परंतु पुन्हा कर्तृत्वाने, जिद्दीने आपल्याला सर्व कामे करून आपल्याला पुन्हा एकदा सिद्ध व्हायचं आहे, याच्यासाठी आपण प्रिपेअर राहा, तयार राहा. कुठल्याही गोष्टीत आपण हताश होऊ नका. ज्या काही गोष्टी आपल्या बाबत घडत आहेत यापुढे आपल्याला मोठी संधी प्राप्त करून देतील. ज्या गोष्टी घडल्या आहेत ना त्याच घटनेतून किंवा त्याच गोष्टीतून आपल्याला पुन्हा नवीन संधी प्राप्त होतील, त्या प्राप्त करून मिळतील, प्राप्त करून तीच लोकं देतील जी आपल्याबद्दल कटकारस्थान करतायत, त्यांच्याचपासून त्या चांगल्या गोष्टी आपल्याला मिळतील. यात आपला उत्कर्षच होईल, यात काही शंका नाही. या सगळ्या गोष्टीतून कसं आहे, मी तुम्हाला मागच्या पण सांगितलं, जितकं सोन्याला आपण तापवाल तितकं ते चमकत राहतं. तसंच आहे, जितकं तुमच्याबद्दल कटकारस्थान करतील, जितक्या काही वाईट गोष्टी घडण्याचा घडवण्याचा प्रयत्न करतील तितकंच आपला उत्कर्ष जास्त होणार आहे, यात काही शंका नाही. नैराश्य मात्र बाळगू नका, सतत सकारात्मक विचार करा, घडलेल्या गोष्टीतून नकारात्मक विचार करू नका आणि परत जोमाने कामाला लागा. या सप्ताहात आपल्याला पुन्हा नव्याने कामाला लागायचे आहेत, नवीन कामं करायचे आहेत, यासाठी आपण प्रिपेअर राहा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या बावीस आणि सव्वीस, शुभ अंक असणाऱ्या तीन आणि रंग असणाऱ्या पिवळा, याचा आपण लाभ करून घ्या. मीन राशी, हा सप्ताह आपल्याला प्रत्येक गोष्टीत यश प्राप्त करून देईल. असाध्य कार्य म्हणजे एखाद्याकडनं न घडणारी गोष्टी, न करत असलेले, एखादा जमतच नव्हते अशी सुद्धा कामं कामे आपण करून दाखवाल, त्या आपल्या हातून घडतील, आपण ते साध्य करून दाखवाल, त्यामुळे वरिष्ठ आपल्यावरती खुश असतील. त्याचबरोबर आपल्याला आपले कर्तृत्व सिद्ध करता येईल. नवीन कर्ज घेणे देणे या बाबतीत जे आपले बँकिंग व्यवहार होते ते सुद्धा आपल्याला पूर्ण करता येईल. आर्थिक अडचणी जी उत्पन्न होत होती ती आर्थिक अडचणी सर्व दूर होते. एखाद्या स्पर्धा परीक्षेमध्ये आपण जर भाग घेणार असाल, घ्यायचा विचार असेल, एखादा काही शिकायचं असेल, एखाद्या स्पर्धेत भाग घेणार असेल तर त्यात मुद्दाम घ्या. या स्पर्धेत आपल्याला नक्की यश मिळेल आणि आपले त्यामुळे नाव लौकिक सुद्धा होईल, नाव लौकिक मिळेल, यश मिळेल. परंतु कुठल्याच गोष्टीचा अतिरेकपणा आपल्याकडून घडणार नाही, अन्यथा आपल्याला मोठे अपयश मिळू शकते, याकडे लक्ष द्यायचं आहे. अतिरेकपणा घडणार नाही याकडे डोळसपणे पाहायचंय. कुठल्याही गोष्टीचा अतिरेकपणा करू नका, एखाद्याचा गैरफायदा घ्यायला जाऊ नका, याच्यातून आपल्याला मोठे नुकसान होऊ शकते. आणि अशाच काही गोष्टीतून घडलेली चांगली झालेली कामे सुद्धा म्हणजे निगेटिव्ह होऊ शकतात किंवा नकारात्मक होऊ शकते किंवा चांगली झालेली कामे सुद्धा आपल्याला पुन्हा ती कोलमडू शकतात किंवा बिघडू शकतात आपल्या अतिरेकपणामुळे. ह्याच गोष्टी आपण लक्षात जर घेतल्या तर आपल्याला ते चांगल्यापणाने त्रास म्हणजे त्रास जो होता तो चांगल्या प्रकारे निभावता येईल किंवा त्याच्यात चांगल्या प्रकारे काम करता येईल. आता काय आहे, कुठल्याच गोष्टी गोष्टीचा अतिरेकपणा करून करू नका, अन्यथा मोठे अपयश पदरी पडू शकते, ते पुन्हा आपल्याला पचवण्यासाठी महागात सुद्धा पडू शकते. काय सांगितलं लक्षात आलं असेल. एखादा काम केलंय, होत आहे, देवाच्या कृपेने पूर्ण होत आहे, झालंय, ठीक आहे, पण आपल्या अतिरिक्तपणामुळे ते काम बिघडलं तर त्याचे जे अपयश आहे ना ते पुन्हा पचवण्यास पचवण्यासाठी आपल्याला ते महागात पडू शकते. त्यामुळे कुठल्याच मिळालेल्या यशाला उतू नका किंवा मातू नका.
समाधानाने राहा, सगळी कामे पूर्ण होतील आणि आपल्याला समाधानानेच वागावे लागेल या सप्ताहामध्ये, याकडे लक्ष द्या. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या बावीस आणि पंचवीस, शुभ अंक असणाऱ्या दोन आणि रंग असणाऱ्या पांढरा याचा लाभ करून घ्या. मित्रांनो, अजूनपर्यंत आपण जे आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा आणि आपले राशी भविष्य पाहून झाल्यानंतर फक्त एक श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त हे लिहा. आपल्या आम्हाला त्याचा आनंद होतो किंवा आपलं प्रेम आम्हाला पाहून आणि आनंद व्हायला होतो आणि जास्त काही काम करता येतं. चला आता पुन्हा पुढच्या सप्ताहात भेटूया याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.